अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्याच्या वादानंतर आता काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार काल यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावरती आरोप केला होता की मीरा भाईंदर शहर शहरातली दोनशे कोटीची जागा त्यांनी आठ कोटीमध्ये घेतलेली आहे. या संपूर्ण गोष्टीचा खुलासा आज ते पत्रकार परिषद म्हणून घेणार आहेत आणि या संपूर्ण गोष्टीच्या अगोदर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना विचारणा केली असता त्यांनी सरळ या गोष्टीमध्ये सांगितले की नेमकी ही कोणती जागा मलाही त्यांच्याकडनं जाणून घ्यायचे. अगदी पुराव्या नसतील तर पुराव्याशिवाय बोलणं हे उचित नाहीये. जर त्या दिवशी ते उत्तर देतील, पुराव्यासहित उत्तर देतील तर त्यासाठी माझं उत्तर लागू आहे, परंतु पुराव्याशिवाय जर बदनामी करण्याचा विरोधकांचा हा डाव हा नेहमीपासून आहे आणि काम करणाऱ्या नेत्याला दरवेळी डावललं जातं, त्याच्यावरती आरोप हे प्रत्यारोप केलेच जातात. नेमकं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काय म्हटलंय आपण जाणून घेऊ.
हे घोटाळ्यांची मालिका प्रचंड मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये सुरू झालेली आहे आणि मंत्री सरनाईकने स्वतःच्या एज्युकेशन संस्थेला मीरा भाईंदरमधील प्राईम लँड चार एकर ज्याची किंमत दोनशे कोटी रुपये आहे, मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपयामध्ये घेतली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशी जागा चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येतं का? आणि हे जर होऊ शकतं तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो. लुटा आओ लुटो महाराष्ट्र बेचो अशीच म्हणायची पाळी आता या सरकारच्याकडून अपेक्षित आहे. त्याचं सर्वे नंबर पासून सगळी माहिती माझ्याकडे आहे आणि हे घोटाळे कुठेतरी थांबले पाहिजेत यासाठी ही कारवाई होणे अपेक्षित होतं आणि ही कारवाई झाली याचा आनंद आहे. आणि दादांनी सुद्धा थोडा मोठं मन केलं आणि पुत्रप्रेम हा पूर्वी झालेला थोडा कमी केला, त्याबद्दल त्यांचेही अभिनंदन.
तीनशे कोटीची त्यांनी दोन कोटीमध्ये घेतली.
मी बघा, हा ती दोन नाही, तीनशे नाही, दोनशे कोटी. मी ते काल रात्री आणि आज सकाळी टीव्हीवर बघितलंय. विजय वडेट्टीवार फार मोठे नेते आहेत, माजी विरोधी पक्षनेते होते. त्यांनी मला असं वाटतं काही आरोप वगैरे करत असताना, कारण शेवटी मी राज्याचा जबाबदार मंत्री आहे, शिवसेनेचा नेता आहे, काही आरोप करत असताना त्यांनी काही कागदोपत्री पुरावा दाखवणं किंवा मीडियाला देणं गरजेचं आहे. फक्त आरोप तर काय हो, मंत्री म्हटल्यानंतर ते आरोप होतच राहतात. मी सुद्धा कालपासून शोधतोय की बाबा हे दोनशे कोटी रुपयाची माझी प्रॉपर्टी आहे तरी कुठे आणि फक्त तीन कोटीत मी घेतली असेल. त्यामुळे मी सुद्धा शोधाशोध करतोय. त्यांनी पुरावा द्यावा आणि पुरावा दिल्यानंतर तुमच्यासमोर मी येऊन काय भूमिका त्यांची आहे आणि काय भूमिका आमची आहे हे निश्चित सांगेल. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, राज्याचा कारभार हाकत असताना मंत्र्यांवर रोजच्या रोज आरोप होतच असतात, परंतु आरोप होत असताना कागदोपत्री जर पुरावे कोणी दिले किंवा त्या पद्धतीची माहिती जर मीडियाला किंवा आम्हाला दिली तर आम्ही त्यावर कारवाई करू शकतो. उगाच आरोप करायचे आणि प्रसिद्धी करायची हे पण योग्य नाही.
तुमच्या संस्थेची नावाने ते जमीन घेतली आहे.
बघूया ना, मला आता त्यांना माझं असं म्हणणं काय मलाच माहिती नाही काय आहे, कुठे मी आहे, कुठे कोण आहे, कुठे वडेट्टीवार याची अजून माहिती नाही. ते आता काहीतरी प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत, त्यांनी माहिती देऊ द्या, मग मी तुम्हाला देतो. त्यांनी घेतली प्रेस कॉन्फरन्स की लगेच तासाभरात मी घेऊन तुम्हाला माहिती देईल.
या जागेवर गार्डन उभा उभा करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.
मला काही बघा, तुम्ही बोलताय म्हणून तुम्ही बोलताय म्हणून त्यात मी उत्तर देणं पण योग्य नाही. आधी त्यांनी पुराव्यानिशी काहीतरी माहिती दिली पाहिजे.